नामनिर्देशन पत्राची छाननी महाराष्ट्र जिल्हाधिकारी निवडणूक कार्यालय यांच्यामध्ये सुरू असताना ज्यावेळेस श्रीमती रक्षा निखिल खडसे यांचं नामनिर्देशन पत्र निवडणूक अधिकारी वाचन करत असताना मी त्यावरती पहिले तोंडीच हरकत घेतली की सदर नामनिर्देशन पत्रामध्ये त्यांनी हायकोर्टाच्या याच्या संदर्भातला उल्लेख या नामनिर्देशन पत्र म्हणजे त्यांच्या मालमत्तेमध्ये केला नसल्यामुळे त्या त्या निर्णयाच्या अधीन राहून निवडणूक निर्णय अधिकारी यांनी त्या अर्जासंदर्भात निर्णय घ्यावा अशी मी विनंती केली. त्यावेळेस मला त्यांनी लेखी अर्ज देण्यास सांगितला. मी लेखी अर्जसुद्धा सादर केला. लेखी अर्ज सादर केल्यानंतर त्यांनी मला कागदपत्रांची मागणी केली असता मी कागदपत्र देण्यास 5 मिनिट मला उशीर झाल्या कारणामुळे त्यांनी माझं अपील जी हरकत होती ती आपण कागदपत्र सादर न केल्यामुळे माझा हरकत अर्ज फेटाळलेला आहे. वास्तविक पाहता न्यायप्रविष्ट प्रकरण जर असं होतं तर त्यांनी उमेदवाराने त्यांच्या मालमत्तेमध्ये त्याच्या नामनिर्देशपत्रामध्ये त्याचा उल्लेख करायला पाहिजे होता, परंतु तो न केल्यामुळे त्यांनी एक प्रकारे ते प्रकरण लपवलं म्हणून त्यांचं नामनिर्देशन पत्र रद्द करण्यात यावं अशी माझी मागणी आहे. आणि जरी यांनी माझं अपील फेटाळलं हरकत फेटाळली जरी असली तरी मी या प्रकरणामध्ये उच्च न्यायालयात दाद मागणार आहे. गौण खनिज प्रकरण 137 कोटी रुपयाचं, त्यामध्ये त्यांना काही स्थगिती आदेश आणला, पण त्या स्थगिती आदेशासुद्धा कोर्टामध्ये चॅलेंज झालेला आहे आणि त्याची सुनावणी येत्या 30/4/2024ला असून जर कोर्टाने जर मागचेच आदेश जर कायम ठेवले आणि ते 137 कोटी प्रकरण जर त्यांना कायम लागू झालं तर त्यांनी एक प्रकारे जी मालमत्ता दाखवायला पाहिजे होती किंवा तो दंड दाखवायला पाहिजे होता शासनाचा, तो न दाखवल्यामुळे त्यांचं नामनिर्देशपत्र रद्द करण्यात यावं अशी तरतूद आहे.
एक नाही तर आज किती डझनभर अधिकारी असतात सगळ्या निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये आणि कोणताही शासकीय अधिकारी जो असो तो असं काही एखाद्या उमेदवाराला फेवर करेल अशातलं नसतं, कारण की सगळे डॉक्युमेंट्स ऑन रेकॉर्ड म्हणजे ऑन कॅमेरामध्ये सगळे चेक केले जातात. त्याच्यामुळे असं माहिती लपवायचं कुठे काही विषय नाही आहे मला असं वाटतं. आणि शेवटी ते पण उमेदवार आहे, आरोप प्रतिआरोप तर होतीलच, जाऊ द्या. मी बघा सगळं जे काही आहे ओपन आहे, प्रत्येकाला अधिकार आहे, कोणी हायकोर्टात जाऊ कोणी सुप्रीम कोर्टात, ज्याला जिथे जायचं तिथे जाऊ दे. जी माहिती आम्हाला द्यायची आहे आम्ही ती देऊ आणि माहिती लपवण्याचा काही विषयच येत नाही ना. आज फॉर्म माझा काय म्हणतो एक्सेप्ट झालेला आहे आणि एवढ्या अधिकाऱ्यांच्या सगळ्या प्रोसेसमधनं झालेलं आहे, तर मला असं वाटतं की ह्या गोष्टीला काही मायने ठेवत नाही. आणि ज्यांनी ही तक्रार केलेली आहे त्या संदर्भात लोकांना माहीत आहे की ते कशा पद्धतीचं ब्लॅकमेल करायचं किंवा इतर प्रकार करतं हे सगळ्यांना माहीतच आहे.